नमस्कार. अ, कोरो इंडिया या संस्थेच्या माध्यमातून समता फेलोशिप हा प्रोग्राम अ, तीन गेले तीन वर्ष सुरू आहे आणि त्याचंच एक तीन वर्षानंतर वेगवेगळ्या अ, जिल्ह्यातनं फेलोजने सं संविधानिक मूल्यांवरती काम केलेलं आहे. त्याचा डेसिमिनेशनचा प्रोग्राम आपण उद्या तेवीस तारखेला घेणार आहोत. या कार्यक्रमामध्ये या ते तीन वर्षाच्या का का कार्यामध्ये फेलोजने वेगवेगळ्या अ, म- वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेलं आहे, वेगवेगळ्या टूल्स वापरून काम केलेलं आहे. मीडिया असेल, एन टी डी एन टीच्या मुद्द्यांवरती असेल, पी व्ही टी जी कम्युनिटीसोबत काम असेल, तर अशा कामांमधून एक स- एक परिवर्तनाचा ब परिवर्तनाची कहाणी आपल्याला यातून मिळणार आहेत. तर मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही उद्याच्या या कार्यक्रमामध्ये येऊन ह्या सर्वां सर्वांचं प्रोत्साहन द्यावे आणि त्यांच्या स्टोरीज आपण ऐकाव्या.
अ, नमस्कार, मी कुणाल रामटेके, कोरो इंडियाचा कार्यकर्ता आहे. अ, समता फेलोशिप हा उपक्रम दोन हजार एकोणीसपासून महाराष्ट्र आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये अ, कोरो इंडियाच्या माध्यमातून राबवला जातो. वंचित समुदायाच्या मूल्याधिष्ठित नेतृत्व विकास हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश अ, राहिलेला आहे. अ, समता फेलोशिपच्या माध्यमातून अ, जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात अ, समता साथी अ, कार्यरत आहेत. अ, त्यांच्या कार्याचा गौरव, अ, भारतीय संविधानाच्या मूल्यांचा गौरव आणि भारतीय संविधानाची पंच्याहत्तरी या निमित्तानं अ, समता महोत्सव दोन हजार पंचवीस हा यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. अ, यामध्ये तमाशापासून ते लोककलांपर्यंत वेगवेगळ्या आणि शिक्षणापासून ते एकल महिलांच्या प्रश्नापर्यंत, आदिवासींच्या संस्कृती संवर्धनापासून ते अ, एकंदरीतच मुंबईसारख्या भागामध्ये मेनस्ट्रीम मीडियामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांपर्यंत वेगवेगळ्या विषयावरती संविधानिक मूल्यांना घेऊन होत असलेलं काम अ, दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या रोजी आपण बघू शकतो. अ, जे नवाचार अ, संविधानाच्या मूल्यांच्या प्रचार प्रसारासंदर्भात झालेले आहेत ते आपण बघू शकतो.
मी सरकारने तमाशा महोत्सव चालू केलेला आहे.
हं.
सरकारचा तमाशा महोत्सव आणि आपला तमाशा महोत्सव ह्यात काय फरक आहे?
अ, आपला तमाशा महोत्सव नाही, आपण तमाशा कलावंतांसोबत अ, काम करतो. अ, त्यांच्या अ, नेतृत्व विकासाच्या संदर्भात, त्यांच्या मुद्द्यांच्या संदर्भात आपण अ, काम करतो. एकंदरीत कॅपॅसिटी बिल्डिंग हा आपला विषय आहे.
कोरो इंडियाचा फोकस नेमका कोणत्या कामावर असतो?
हं.
काय काम असतं कोरो इंडियाच्या मार्फत होतं की ज्यामुळे तुम्ही फेलोशिप प्रोव्हाइड करता?
वंचित समुदायाचा नेतृत्व विकास, ज्यांचे प्रश्न त्यांचे नेतृत्व हे ब्रीद घेऊन अ, आपण विशेषतः या वर्गाच्या नेतृत्व विकासासाठी आपण काम करतो. Thank you.
धन्यवाद.
Thank You, thank you.
Thank you.